काँग्रेस महाविकास आघाडीच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक उमेदवारांच्या प्रचाराला दमदार सुरुवात. महाविकास आघाडीच्या नगर परिषद निवडणुकीतील नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी जळगाव शहरातील राजा भरतरीनाथ महाराज मंदिर येथे प्रचाराचं नारळ फोडून तसेच मंदिरासमोर असलेल्या दर्ग्यामध्ये चादर चढवून प्रचाराला विधिवत सुरुवात केली. यानंतर चौकातील छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना हार अर्पण करून महाविकास आघाडीनं एकजुटीचा संदेश दिला. आघाडीचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार, नेते आणि पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून महाविकास आघाडीचे अधिकृत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काँग्रेसचे गजानन सूर्यवंशी यांच्यासह विविध प्रभागातील नगरसेवक उमेदवार, शहर तालुक्यातील महाविकास आघाडीतील नेते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उपस्थितीतून आघाडीची एकी, संघटन शक्ती आणि निवडणुकीसाठीचा दृढ संकल्प अधोरेखित झाला. गजानन सूर्यवंशी यांच्या नेतृत्वातील या प्रचारास महाविकास आघाडीनं निवडणुकीसाठी दमदार सुरुवात केल्याचं चित्र सध्या दिसत असून कार्यकर्ते उत्साहात प्रचारासाठी मैदानात उतरले आहेत.
हो घातलेल्या नगर परिषद निवडणुकी संदर्भामध्ये आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने आपलं काँग्रेसचे महाविकास आघाडीचे उमेदवार गजानन सूर्यवंशी तथा शिवसेनेचे उमेदवार आज यांच्या प्रचाराच्या नाऱ्याकरता नारळ फोडण्याकरता या ठिकाणी शेकडोच्या संख्येने शिवसैनिक तथा काँग्रेसचे सगळे लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि लोकांचा उत्साह पाहता निश्चितच आमच्या महाविकास आघाडीचा भगवा नगर परिषद फडकल्याशिवाय राहणार नाही आणि आमचे 21चे 21 नगरसेवक निवडून आल्याशिवाय राहणार नाही, कारण जळगाव शहरातली जनता त्रस्त झालेली आहे. आज या ठिकाणी स्वच्छता नाही, कुठल्या रस्त्याची बरोबर व्यवस्था नाही, त्याच्यामुळे येणाऱ्या 9 वर्षापासून लोक निवडणुकीची वाट पाहत आहे. आता होऊ घातलेल्या 2 डिसेंबर रोजी महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष तथा महाविकास आघाडीची युतीचे सर्व 21 नगरसेवक निवडून असं मी तुम्हाला सर्वांना ग्वाही देतो. जय भवानी, छत्रपती शिवाजी.
तिन्ही घटक पक्ष एकत्रित आहेत का?
हो, आता आहेत ना. काँग्रेस आली, आता सेना आली, ते येतील.
राष्ट्रवादी दिसत
अरे येऊन राहिले ना सगळे. आता इथं आम्ही दुर्गा चौकात जमा झालो, ते मार्केटमध्ये जमा झाले, काँग्रेस इथं जमा झाली.
राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे बऱ्याच प्रभागात एक आमने सामने लढत आहेत.
हो, मित्र पक्षाचा कारण कार्यकर्ते खूप उत्साह आहे आणि कार्यकर्त्याचा उत्साह आपण मारू शकत नाही. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटलं पाहिजे, कारण आता परिस्थिती वेगळी आहे. प्रत्येक वेळेला वाटते की आम्ही नगरसेवक झालो पाहिजे आणि कार्यकर्त्याचा उत्साह राहते, त्यामुळे काही ठिकाणी युती होऊ शकली नाही. तरी आमची मैत्रीपूर्ण लढत आहे, आमच्यात काही वाद नाही.
खरं तर सर्व जनतेचा विकास हा त्यांना जो अपेक्षित आहे तो करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आमचे जे नगराध्यक्षाचे उमेदवार, त्याचबरोबर सर्व नगरसेवकांचे उमेदवार या ठिकाणी त्यांच्या प्रचाराचा नारळाचा या ठिकाणी शुभारंभ करून या जनतेला एक विश्वास देतो आहोत की जळगावकर जनतेचा खऱ्या अर्थानं जो विकास साधायचा आहे त्यासाठी बहुसंख्येनं आपण गजाननभाऊ सूर्यवंशी हे जे नगराध्यक्षाचे उमेदवार आणि आमच्या आघाडीचे सर्व नगरसेवकाचे उमेदवार यांच्या पाठीशी उभं राहून जळगाव शहरात परिवर्तन करायचं आहे. आणि हा खऱ्या अर्थानं पुन्हा धनदांडग्यांचा विश्वास नसून हा जनतेचा विश्वास आहे आणि जनतेचा एक सेवक तुमच्या पाठीशी उभा करून या जळगावकर जनतेला एक विकासाची साथ देण्यासाठी एक हात आम्ही सर्वजण या ठिकाणी नेता मंडळी करत आहोत. आज आपण पाहिलं की पूरपरिस्थिती झाली, जळगावकरातील अनेक लोकांची घरं त्या पूरपरिस्थितीमध्ये वाहून गेलेत. त्या अनेक आमच्या माता भगिनी आजही त्यांच्या घरकुलासाठी चक्कर मारत मारत नगरपालिकेनं त्यांच्या खऱ्या लाभार्थ्यांना त्यापासून वंचित ठेवलेलं आहे. एवढंच नाही तर आजही आपण पाहतो आहे की जे काही गावामध्ये कामं व्हायला पाहिजे ते कामं न होता आजही अनेक मुलं जे आहेत ते क्रीडांगणापासून वंचित आहेत. एक अद्ययावत क्रीडांगण असलं पाहिजे आणि जनतेच्या विकासासाठी असलेल्या मूलभूत सुविधा ज्या आहेत, आरोग्य असेल, डॉक्टरांची जी परिस्थिती आहे किंवा सरकारी दवाखान्याची जी परिस्थिती आहे, कुठेतरी त्याची चिंता वाटते की अशा परिस्थितीमध्ये आजही सर्वसामान्य गरजू रुग्ण आहेत ते त्यापासून वंचित राहतात आहेत. म्हणून नगरपालिकेमध्ये एक विश्वास तुम्ही आमच्या पाठीशी उभा करावा आणि तुमच्या हक्काचा नगराध्यक्ष आदरणीय गजाननभाऊ सूर्यवंशी यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावं ही विनंती करते.